नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी आणि इंग्लिशमध्ये भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत. Dane Tapsi Shaurya Ch Vigyane विनये नये विस्मयो नहि कर्तव्यो बहुरत्ना वसुंधरा. संस्कृते अर्थः. Dane Tapsi Shaurye Vigyane विनये तथा च नये एतेषु गुणेषु विस्मयः न कर्तव्यः. एषा वसुंधरा बहुरत्नपूर्णा अस्ति. भावार्थ, दानशीलता, तप, शौर्य, महान ज्ञान, विनम्रता आणि नीतिमत्ता या गुणांवर आश्चर्यचकित होऊ नये, कारण ही पृथ्वी अनेक सद्गुणांनी संपन्न आहे. Meaning in English. Donation, penance, valiance, great knowledge, politeness and great values. We should not be surprised by these qualities as the earth is full of gems, various good qualities. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.